बाप रे, कॅप्सूल केमिकलनी भरलेला कॅप्सूल आहे रिलायन्स कंपनीचा. डिवायडर तोडून तो डायरेक्ट पलटी झालेला आहे. सुदैवाने जीवितहानी काही झाली नाही. रोडची परिस्थिती जाम खराब आहे. पोलीस प्रशासन पण लगेच मदतीसाठी तातडीने आलेलं आहे. पण हे रोडच्या कामांमुळे झालेले प्रॉब्लेम आहे ते. रोडला खड्डे आहेत, रोड खराब आहे जागोजागी. त्याच्यामध्ये हा टोटली केमिकल असलेला कॅप्सूल पलटी झाला आहे. बापरे, रोड सुधारणार. मुंबई गोवा हायवेची परिस्थिती खूप बिकट आहे. वाहने सावकाश चालवावी प्रत्येकाने.